महाराष्ट्र राज्यातील रोजगार इच्छुक युवकांसाठी महत्त्वपूर्ण बातमी. महाराष्ट्र सरकारने प्रशिक्षणातून प्रगतीकडे नेण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राज्यातील रोजगार इच्छुक उमेदवारांसाठी प्रशिक्षणाची म्हणजेच इंटर्नशिपची संधी प्रदान करण्यासाठी ही CMYKPY योजना सुरू केली आहे. मुख्यमंत्री जनकल्याण कक्षातर्फे या योजनेची कार्यवाही करण्यात येत आहे. तर अजूनपर्यंत raj education YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर काय ही मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना आहे ते सविस्तर जाणूया या व्हिडिओच्या माध्यमातून. रोजगार इच्छुक युवकांचा कौशल्य विकास करणे आणि त्यांना रोजगारक्षम बनविणे हे महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबविण्याचे ठरविले आहे. त्याचे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे आणि युवकांना कार्यप्रशिक्षणाची इंटर्नशिपची संधी मोठ्या प्रमाणात प्रदान करणे हे सुद्धा या योजनेचे उद्दिष्ट आहे. तर महाराष्ट्र कार्य प्रशिक्षण योजनाची कंपनी पात्रता निकष काय आहे? आस्थापना महाराष्ट्रात किमान 3 वर्ष कार्यरत असणे आवश्यक आहे. खाजगी, सरकारी, निमसरकारी, सहकारी संस्था, NGO आणि सेक्शन 8 कंपन्या. महास्वयं संकेतस्थळावर www.rojgarmahaswayam.gov.in या संकेतस्थळावर नोंदणी करावी. आस्थापनामध्ये सध्याचे मनुष्यबळ किमान 20 असावे, पूर्णवेळ व कंत्राटी मिळून. प्रत्येक इंटर्नशिप ही जास्तीत जास्त 6 महिन्यापर्यंत असू शकते, असे ही कंपनी पात्रता निकष आहेत. तर महाराष्ट्र कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये विद्यार्थ्याची पात्रता निकष काय आहेत? तर विद्यार्थी हा त्याचे वय किमान 18 ते कमाल 35 वर्षे यामध्ये असावे आणि त्याची किमान शैक्षणिक पात्रता ही 12वी पास, ITI, diploma, पदवीधर, पदव्युत्तर अशी आहे. महाराष्ट्राचे राज्याचे रहिवासी असणे हे विद्यार्थ्याला आवश्यक आहे आणि महास्वयं संकेतस्थळावर नोकरी इच्छुक म्हणून त्याने नोंदणी करावी. त्यासाठी www.rojgarmahaswayam.gov.in या संकेतस्थळाचा वापर करावा.
तर महाराष्ट्र युवक कार्य प्रशिक्षण योजना, ज्यामध्ये शैक्षणिक पात्रतानुसार विद्यावेतन प्रतिमाह आहे. 12वी पास उमेदवारांना 6,000 रुपये प्रतिमाह, ITI आणि डिप्लोमा उमेदवारांना, पॉलिटेक्निक उमेदवारांना 8,000 रुपये प्रतिमाह, त्यानंतर पदवीधर आणि पदव्युत्तर उमेदवारांना 10,000 विद्यावेतन प्रतिमाह असे हे महाराष्ट्र युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत विद्यावेतन दिले जाईल आणि एका वर्षामध्ये 10 लाख तरुणांना इंटर्नशिपची संधी दिली जाईल. तर कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, महाराष्ट्र राज्य यावर नियंत्रण ठेवण्याचं कार्य करेल. त्यासाठी मुख्यमंत्री जनकक्ष हे त्यावर नियंत्रण ठेवेल आणि प्रशिक्षणातून प्रगतीकडे उमेदवारांना नेण्यासाठी ही मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना राबवण्याचे महाराष्ट्र सरकारने ठरविले आहे. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या स्कॅन कोडचा वापर करून आपले रजिस्ट्रेशन करावे. ही माहिती जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत पोहोचवावी. महाराष्ट्र सरकारने प्रशिक्षणातून प्रगतीकडे नेण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केलेली आहे. याचा जास्तीत जास्त उमेदवारांनी फायदा घ्यावा आणि स्क्रीनवर दिसत असलेल्या QR कोडला स्कॅन करून या प्रशिक्षण योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी आपले रजिस्ट्रेशन करावे. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि गरजू मित्रामध्ये शेअर करा. raj education YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.